की त्या गुंडाला ज्या Shirur तालुक्यामध्ये त्याने प्रचंड प्रमाणात दहशत निर्माण केलेली आहे, दहा हजाराचे चार लाख रुपये वसूल केलेले आहेत.
कारण इथं त्याची खूप दहशत आहे. बरे वीस हजार रुपये द्यायचे आणि दोन दोन आणि पाच पाच लाख रुपये घ्यायचे, ही त्याची धंदा आहे त्याचा.
पाचशे कुटुंबाचं वाटोळं केलं त्यांनी. इदत नाही, पाटोदा असन, आष्टी असन, Shirur असन, पाथर्डी असन, शेवगाव असन, ह्या सगळ्या परिसरामध्ये त्याची एवढी दहशत आहे. याला पाठीराखा जो आहे सुरेश धस, त्यांनी शंभर टक्के राजीनामा द्यायला पाहिजे आणि ते बी असा Shirurच्या चौकात येऊन द्यायला पाहिजे.
सतीश उर्फ खोक्या भोसले याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ह्या अटक झालं पाहिजे, या मागणीसाठी या ठिकाणी Shirur बंदचे हाक देण्यात आले आणि आंदोलन देखील उभारलं गेले. दादा, काय मागणी असणार आहे?
आज दिलीप ढाकणे या व्यक्तीवर जो प्राणघातक हल्ला झालेला आहे तो आरोपी खोक्या, आणि त्यांनी त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत पहिले, परंतु आजच्या मोर्चाचा प्रमुख उद्देश की त्या गुंडाला ज्या Shirur तालुक्यामध्ये त्याने प्रचंड प्रमाणात दहशत निर्माण केलेली आहे, त्या दहशती दहशतीच्या विरोधात आणि
दहशत कसा कसा निर्माण करा
त्याने सावकारकीच्या माध्यमातून अनेक लोकांना पैसे देऊन त्यांच्याकडून दहा हजाराचे चार लाख रुपये वसूल केलेले आहेत. अनेक असे प्रकरण आहेत, त्या लोकांच्या वसुल्या करून द्यायच्या, कारखान्यावरील मुकदमाच्या वसुल्या करून द्यायच्या, अशा अनेक लोकांच्या वसुल्याच्या सुपाऱ्या घेऊन कोणाला हाणमार करायची, कोणाला मारण्याची सुपारी घ्यायची, अशा प्रमाणात त्यांनी दहशत निर्माण केली आहे. त्या दहशतीच्या विरोधात आज इथं कुठल्याही जातीचा धर्माचा मोर्चा नाही, इथं फक्त मानवतेच्या बाजूने आणि या विकृतीच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
त्या खोक्या भोसलेच्या दहशतीमुळे Shirur पूर्णपणे असं भयभीत होत आहे.
हो, झालेलंच आहे. कारण इथं त्याची खूप दहशत आहे. बरेच लोकांना त्यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत. वीस दो दो वीस हजार रुपये द्यायचे आणि दोन दोन आणि पाच पाच लाख रुपये घ्यायचे, ही त्याची धंदा आहे त्याचा.
आता जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत असेच आंदोलन करा.
आज हा मोर्चाचं आणि बंदचं नियोजन आहे आणि इथून पुढं ही सुरुवात आहे. आता इथून पुढं आम्ही उपोषणाची बी तयारी चालू आहे आमची. जर त्याला अटक नाही झाली तर एस आय टीची नेमणूक नाही झाली तर आम्ही लवकरच उपोषणाला बसणार आहे.
सुरेश धसावरती देखील कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होताना पाहायला मिळते, त्याकडे कसं?
आता त्यांचा आका तोच आहे, त्याच्यामुळे ती कारवाई व्हायलाच पाहिजे, सगळ्यांचं मत आहे.
आमदारकीचा राजीनामा दिल्याची देखील मागणी जी आहे ते होती.
हो, होते, दे द्यायलाच पाहिजे त्यांनी. नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
केलंय त्यांनी, त्याचा राजीनामा झालाच पाहिजे.
धन्यवाद.
पाचशे कुटुंबाचं वाटोळं केलंय त्यांनी. इदत नाही, पाटोदा असन, आष्टी असन, Shirur असन, पाथर्डी असन, शेवगाव असन, ह्या सगळ्या परिसरामध्ये त्याची एवढी दहशत आहे. शेवगावमध्ये त्याचे चौदा गुन्हे आहेत, नेवाशाला एक गुन्हा आहे. इथं डो डोंगरकिनीला तुम्हाला माहीत असन तीनशे सात लागलेलं आहे फायरिंग करायचं, तर तो जो लायसन्स आहे का काय मला काही कळत नाही. म्हणून सनी याला पाठीराखा जो आहे सुरेश धस, त्यांनी शंभर टक्के राजीनामा द्यायला पाहिजे आणि ते बी असा Shirurच्या चौकात येऊन द्यायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर Shirur वासीय जे आहे ते या ठिकाणी मागणी करतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. दादा, काय मागणी असते?
आमची मागणी हीच आहे की अ, जे दोनशे हरणं मारले आहेत त्याच्यावर अ, कारवाई झालीच पाहिजे आणि जे हरणाचं मांस ज्या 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 व्यक्तीने खाल्लं असेल, जे कोणचे बी असतील त्यांची बी टेस्ट, नार्को टेस्ट का जी कोणची तुमची मेडिकल टेस्ट असेल ती टेस्ट करायला पाहिजे त्यांची, त्यांची विष्ठा चेक करायला पाहिजे. आणि जे हरणाचे कस्तुरी असेल, जे मांस असेल, जे कातड असेल, जे विकलंय, जे काही लोकांना व्याजाने पैसे दिले तर सरसकट समजा त्यांचं पण अ, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, हेच आमचं मागणी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर Shirur कासार अ, या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक एकवटले आहेत आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बोलूसोबत सूर्य मीडिया, Shirur.